नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे कृषी प्रदर्शनमध्ये तुमच्या सर्वांचे. तर इथं बघा, तुम्हाला हर एक व्हरायटी भेटेल फुलामध्ये. तर हे बघा, वेगवेगळे सगळे फुलांचे इथं वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला बघायलाही भेटतील आणि त्याची माहितीही भेटेल तुम्हाला. हे बघा, सगळे फुलं वेगवेगळी सगळे फुलांची इथं व्यवस्थित एकदम भारी भारी फुलं आहेत ती. सगळे बघा, फुलं किती छान छान आहेत ना. आम्हाला पण खूप छान वाटले, आम्ही इथं बघायला गेलो होतो. हां, आणि एवढंच नाही तर आणखीन पुढं भाज्यापाल्यांचं पण आहे, फुलांचं पण आहे. तर इथून पुढं बघा आता, हे बघा तिथं साईडला काही सगळं रानातलं शेतातलं आपल्याला जेवढी काही माहिती पाहिजे तेवढी माहितीही देतात आणि कसं काय हेही सगळे सांगतात तिथं. तर तुम्ही आला तर एकदा नक्की भेट द्या. ह्याचा पत्ता आहे सांगली आष्टा रोडला तुंग इथं आहे ही कृषी प्रदर्शन. तर 30 जानेवारी ती 4 फेब्रुवारीपर्यंत आहे. तर कोणाकोणाला यायचं आहे ते येऊन एकदा भेट नक्की द्या सर्वांनी. तुम्हाला शेतातलं रानातलं हर एक माहिती भेटेल इथं तुम्हाला सगळ्यांना. हे भरपूर लोक आलेले आहेत बाहेरून लांबून जे माहिती घेण्यासाठी फुलांची किंवा फळांची. तर तुम्ही पण जवळ असाल तर नक्की एकदा भेट द्या आणि बघू शकता कसं कसं फुलांचे झाडं नावं, जेवढी आपणाला काही फुलांची नावं माहिती नाही ती, जेवढं आम्हाला जमतं तेवढं आम्ही ह्याच्यामध्ये घेतलं आहे. जे काही तुम्हाला माहिती असेल तुम्हीही कमेंट करून सांगा आणि आम्हाला कसं वाटलं तुम्हाला तेही बघा तुम्ही सर्वांनी. हे बघा किती छान छान फुलं आहेत ती. विकास वेगवेगळी पूर्ण व्हरायटी आहे. कोणतं फुल नाही असं नाही, इथं सगळे फुलं आहेत. तर बघा किती छान छान फुलं आहेत. आणि इकडे लोक पुढं फिरत आहेत. तिथं पपईचं पण आहे, ते पण तुम्हाला दाखवतो आम्ही. तर हे बघा विकास ए नर्सरी इंडिया. तर ही एवढंच नाही कृषी प्रदर्शन, तर तुम्ही कायमही इथे येऊ शकता आणि त्यांनी तुम्हाला माहितीही देतील. त्यांच्याकडे पूर्ण फळांची किंवा फुलांची हर एक रोपं भेटतील तुम्हाला. तर त्यांनी सगळी माहितीही तुम्हाला देतात. तर बघा किती छान छान आहे. हे बघा पपई. आणि एवढंच नाही तर आता आपणाला भाजीपाल्यातही भेटतील, म्हणजे बाहेर देशातल्याही भाज्या इथं पूर्ण भेटतील आपणाला.
तर हे भाज्या तर आपल्या महाराष्ट्रामध्ये नाहीत, हे तर सगळं बाहेरच्या भाज्या आहेत. तर कुठल्या कुठल्या भाज्या आहेत त्या बघा, मला काही भाज्यांची नावही माहिती नाही. मी घेतलेले फोटो पण आणि पोस्टरवरचं पण घेतले. तुम्हाला कोणाकोणाला माहिती आहे ती तुम्ही कमेंट करून सांगा नक्की. जेवढं आम्हाला समजतं तेवढं आम्ही तर घेतले, पण काही भाज्या एवढे हे आहेत ना बाहेर देशातल्या, तर आपणाला त्याची नावंही पटकन समजत नाही ती. हे बघा पूर्ण भाज्या घेतलेल्या आहेत त्या फुले भाज्यांचं मी व्हिडिओ घेतला आहे. आणि ही जास्वंद फुलं आहे ती बघा, एवढ्या व्हरायटी आहे जास्वंदमध्ये पण वेगवेगळ्या वेगवेगळ्या, किती छान छान आहे बघा. हे पूर्ण जास्वंदचं आहे. तर आता इथून आम्ही जाणार पुढं, तिथं आणखीन वेगवेगळे वेगवेगळे बघायला भेटेल तुम्हाला पूर्ण व्हरायटी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि पूर्ण बघा सर्वांनी व्हिडिओ. हे कागदी फुलं आहे ते, हे पण रोपच आहे ते पूर्ण. आणि हे झेंडू, हे तर वेगळाच झेंडूचं फुल आहे एकदम असं म्हणजे छान वाटलं नाही. एवढे मोठे मोठे झेंडूचे फुलं आहेत ना. हे क्रांती येलो म्हणजे वेगळीच फुलांचं नाव आहे ते. आम्ही तर झेंडूची फुले म्हणतो, पण त्यात पण वेगवेगळी फुलं आहेत, त्यामुळं आम्हाला जेवढं समजतं तेवढं तर आम्ही मिरची म्हणजे हे वेगळीच व्हरायटी आहे मिरचीची. तर जेवढं समजेल तेवढं तर आम्ही ह्याच्यामध्ये माहिती दिली आहे. हे टरबूज आहे ते बघा इथं, हे बघा टरबूज पण लागलेले आहेत टरबूज. आणि हे दुधी भोपळ्याचं वेल आहे, म्हणजे ही दुधी भोपळ्याची बागच आहे, तर दुधी भोपळं पण आहे तिथं. ही भेंडीची बाग आहे, तर भेंडी आणि दुधी भोपळा त्यांनी मिक्स लावलेला आहे, त्यामुळे आम्ही व्हिडिओ पण मिक्सच घेतलेला आहे. बघा तुम्ही पण. आणि त्याच्या आतमध्ये ज्या भाज्या लावल्या त्या भाज्यांची काही नावं सांगता आले नाही, त्यामुळे ते नाव नाही सांगितले आम्ही. जेवढे आपल्याला नावं माहिती आहेत तेवढीच आम्ही नावं घेतली. ती इथं पोस्टरवर दिलेली आहे त्या बघा पूर्ण भाज्यांचं. एवढ्या सगळे इथं भाज्या रोपं आणि तुम्हाला माहितीही भेटेल कशी लावायची कशी नाही, हेही तिने सांगतात सगळे. तर फक्त आत्तापुरतंच नाही तर तुम्ही खाईम त्यांना कॉन्टॅक्ट करून खाईम तुम्ही रोपं किंवा भाज्यांचं सगळं घेऊ शकता इथं येऊन. कोमल अरोरा ह्या भाज्या बाहेरच्या आहेत, त्यामुळे ह्या भाज्यांची नावं आम्हाला पण नाही येत. तुम्हाला कोणाकोणाला समजतं हे तर समजतं, हे आपल्या इथल्या भाज्या येत्या, त्यामुळे हे सगळ्या भाज्यांची नावं तर येतात. पण अशा पण भाज्या आहेत काय की बाहेरच्या त्याची पटकन नावच नाही ते आम्हाला पण येत. हे आपलं कांदा हे तर आपल्या महाराष्ट्रात आहे त्यामुळं समजतं. तर हे आहे कलिंगड, तर बघा कलिंगड लागलेले आहेत.
हे बघा कलिंगड लागले, किती छान आहे कलिंगड. एवढी गर्दी होती, सगळे बाहेरून आलेले लोक होते की फक्त शेतातलं आणि रानातलं माहिती घेण्यासाठी आणि बघण्यासाठी. बघा इथं पण परत फुलांचं, परत ती मक्याची कणसं ठेवलेले तिने, म्हणजे मक्का लावायसाठी आपण. आणि हे आहे टरबूज. तर ह्या गाड्या पण आहे, बुलट. हे आपल्या शेतामध्ये लागल ट्रॅक्टर किंवा शेतातली कुठली आपणाला वस्तू पाहिजे तर इथं सगळ्या वस्तू भेटतात आपणाला. हे पूर्ण फुलांच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या. बघा इथं पाणी पडत आहे. मग आणि आम्ही व्हिडिओ फोटो काढण्यासाठी सगळे थांबले 5 मिनिटे इथं, नंतर मग पुढे चाललो. आणि तर हे आहे टमॅटोची बाग. तर हे सगळे टमॅटो आहे, ते वेगवेगळे वेगवेगळे इथे इथं पण ते पण भरपूर व्हरायटी वेगवेगळे आहेत इथं. आणि हे काही अमर वेगळंच फळ आहे, ते का आम्हाला पण नाही समजलं कोणतं आहे. तुम्हाला समजलं तर तुम्ही सांगा. हे बघा, ते तर दिसायला तर टरबूजवाणीच आहे, पण वेगळंच होतं. आणि हे आहे ती झेंडूची फुलं, पण वेगळी फुलं आहेत. बघितली आहे मी. विजय श्री कुश काही माहिती आली, काही माहिती आम्हाला नाही आली, त्यामुळं आम्ही पण जास्त काही हे केलं नाही. ही मिरची आहे.
बघा मिरच्या एकदम बारीक आहेत आणि वेगळ्याच होत्या मिरच्या, त्यामुळं काही. आणि ह्या भाज्यातलं तर एकही नाव आम्हाला येत नाही, ते सगळ्या भाज्या बाहेरच्या इथे ह्या. हे बघा भरपूर भाज्या आहेत त्या. तुम्हाला ह्या कोणत्या भाज्या आहेत त्या कोणाकोणाला समजलं सांगा बरं का नक्की, का तर मला तर ह्यातलं काही नाही माहिती झाले. हे माहिती झाले, हे काकडी आणि ही वेगवेगळे दोन आहेत ह्याच्यामध्ये पण काकडी. हे बघा ह्या वेगळ्या आणि त्या साईडच्या वेगळ्या आहेत त्या. हे पण काही नाही समजलं कोणत्या भाज्या आहेत आम्हाला. हे बघा भरपूर भाज्या आहेत त्या, सगळ्या बाहेरच्या आहेत, आपल्या इथल्या तर एक पण नाही त्यात भाज्या. हे बघा दिले विदेशी भाजीपाला, कोबी, फ्लावर व वेगवेगळ्या सगळ्या विदेशी भाजीपाला आहे, त्यामुळं आम्हाला पण हे काही नाही समजलं. हे आपल्या महाराष्ट्रात आहे फुलावर हे समजलं. हे पण वेगळंच आहे. आम्हाला तर अगोदर वाटलं घाऱ्या भोपळ्याचंच झाड आहे, पण ते नव्हतं, ते वेगळंच झाड होतं कोणतं तर. त्याची फळं बघा नंतर पिकल्यानंतर कशी होती, ते अगोदर हिरवी, नंतर हे बघा ही पिवळी फळं होते अशी. हे पण एक कोणती तर भाजीच असू शकते, पण नाही समजलं. हे गाजर आहे, वैभव दोडका, दोडकेची वेल आहे तिथं. हे बघा दोडक्याची बागच आहे. हे गव्हाचं आहे, गव्हाची शेती. हे सूर्यफूल, सूर्यफूल म्हणजे हां आम्ही तर सूर्यफूलच म्हणतो. हे वांगे आहे. वांग्यामध्ये पण भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी होते, त्यामुळं काही आम्हाला पण एवढं नाही पूर्ण हे झालं. वेगवेगळे, ते वांगं वेगळं आहे, हे वांगं वेगळं आहे. हे बघा किती प्रकार आहेत वांग्यामध्ये पण. आणि हे मुळा पण आपण जे बघितलं ते तर वेगळं होतं आणि हे तर वेगळंच आहे. हे लालमध्ये, आपण पांढरंमध्ये बघितलेलं. आणि हे बघा हे रानामध्ये जेवढं आपल्याला साहित्य लागतं ते पूर्ण साहित्य इथे भेटतं. बघू शकता तुम्ही, सगळं रानातलं मटेरियल आहे जे आपल्याला शेती करण्यासाठी लागतं ते पूर्ण इथं आहे. आणि तिने पूर्ण सगळी माहिती देतात, ही कशासाठी आपण वापर करू शकतो, हे कसं लागणार, काय किती कुठली वस्तू आहे, ही सगळी हिने माहिती देतात आपणाला. भरपूर आहे बघा, ही वरती पण आहे बघा, ती पण लावलेली तिने.
आणि हे आहे जवस भाजलेलं, जे आपण चटणी बनवतो खाण्यासाठी छान लागते चटणी. हे जवस होतं तिथं, ते आम्ही पण बघितलं, घेतलं आम्ही पण. आणि हे आहे आवळा, हे पित्तासाठी छान असतो आवळा. हे फुलांची रोपं ठेवलेत तिने. हे पूर्ण पापड नाचणीचं वेगवेगळे व्हरायटी पूर्ण ठेवलेली होती इथं पण. आणि हे पण फुलांचं हार हे म्हणजे ते तयार. आणि हे चपातीचं बघा छान आहे एकदम. आम्ही पण बघितलं, तिने माहिती सांगत होती, आम्ही माहिती घेतली थोडी थोडी त्यांच्याकडून. तर ह्याच्यामध्ये पूर्ण आपण चपाती, डोसा वेगवेगळे फक्त एका मिनटात सगळं बनवून होतं. ते आम्ही बघितलं. आणि हे बघा कांदा बटाटू चिप्स करण्यासाठी पण छान आहे. म्हणजे तिथं असं हे ना नाही अशी नाही, सगळ्या हे आलेल्या विकण्यासाठी. आणि माहितीही चांगली दिली तिने खूप, आम्ही माहितीही घेतली त्यांच्याकडून भरपूर चांगली. काही टाईम होतो तिने आम्हाला करून दावलेलं कसं होतं पटकन पटकन. हे ज्यूससाठी सगळ्या फळांचे. आणि मग आम्हाला आला कंटाळा, आम्ही आलो इथं खायला घेण्यासाठी. तर आम्ही घेतलं खाण्यासाठी शेव, लसणाचा शेव चिवडा घेतला आणि चिप्स घेतले, बिस्किट घेतले, एवढं सगळं घेतलं आम्ही थोडं थोडं सगळं. आणि हे बघा बीडचे तवा पूर्ण तिथं कडे, त्याच्यामध्ये सगळे चांगले चांगले वस्तू सगळे होते. हे बघा तुम्ही किती छान छान आहे सगळे, सगळे बीडचे होते. परत तिथून आलो तर आता बाहेर जायच्या रोडला चालू आहे आम्ही. जाता जाता हे पण झाडं होते, हे पण झाडं बघितले आम्ही सगळी फुलांची वेगवेगळ्या. आणि हे बघा इथं शोसाठी बैलांचं मस्त छान छान बनवलेलं होतं तिने, ते पण आम्ही बघितलं मस्तपैकी. आणि शेवटाला आम्ही जाणार आहे राधाकडं. राधा म्हणजे कोणाकोणाला समजलं ती कमेंट करून नक्की सांगा. तर राधा म्हणजे हे बघा, आलो आम्ही राधाला भेटण्यासाठी. तर बघा राधा म्हणजे कोण आणि किती छान आहे. जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणजे राधा. बघा हे तर बघून आम्हाला शेवटाला एकदम मस्त आणि आनंद झाला, छान वाटलं. कोणाकोणाला आवडलं ते सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.
पत्ता सांग ते.